Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप टेस्टी आणि हेल्दी lemon tea म्हणजेच लिंबाचा चहा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि फ्रेश लिंबाची पानं घेतलेली आहेत. ही पानं धुवून घ्यायची आणि याप्रमाणे अशी बारीक तोडून घ्यायची. तुमच्याकडे जर का लिंबाची फ्रेश पानं नसतील तर नाही घेतली तरी चालतील, फक्त लिंबू घेतला तरी चालेल. आता या ठिकाणी मी दोन लवंगा आणि एक हिरवी विलायची घेतलेली आहे. चहाचा मसाला पण तुम्ही घेऊ शकता. आपण ही लवंग आणि हिरवी विलायची कुटून घेऊ. आता एका भांड्यात दीड कप पाणी घेतलेलं आहे. एक कप चहा करणार आहे त्यामुळे दीड कप पाणी घ्यायचं. हे पाणी उकळल्यानंतर थोडं कमी होतं म्हणून दीड कप पाणी घ्यायचं. आता यामध्ये छोटा अद्रकचा तुकडा आपण किसून घालू. सुंठ पावडर पण तुम्ही यामध्ये घालू शकता. फ्रेश अद्रक यात घातल्यामुळे या चहाला खूप छान टेस्ट येते आणि खूप मस्त आपला हा टेस्टी चहा तयार होतो. याप्रमाणे अद्रक कुटून घातल्यानंतर आता यामध्ये आपण जी हिरवी विलायची आणि लवंग कुटून ठेवलेली आहे ती यामध्ये घालू. फ्रेश लिंबाची पानं यामध्ये घालायची आहेत. लिंबाचा रस आत्ताच घालायचा नाही आपल्याला, सगळ्यात शेवटी लिंबाचा रस आपण यामध्ये घालणार आहोत. हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे मसाले घातलेले आहेत त्याची चव या चहाला खूप छान येते. हे पाणी आता छान उकळलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे. तुमच्या चवीप्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता आणि यामध्ये तुम्ही गूळ पण घालू शकता. खूप मस्त आंबट गोड हा चहा तयार होतो. साखर चांगली विरघळू देऊ आपण. आता साखर विरघळल्यानंतर यामध्ये खूप थोडी चहा पावडर घालायची आहे. कोणत्याही कंपनीची चहाची पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता, पण चहा पावडर खूप थोडी घालायची आणि चहा पावडर साखर विरघळल्यानंतर मग घालायची आणि याला एक दोन उकळी येऊ द्यायची. चहा पावडर आधी घातली तर चहा पावडर यामध्ये खूप उकळते आणि मग चहाला कडवट टेस्ट येते. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. लिंबाचा रस पिळल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. हा चहा आता तयार झालेला आहे. चहा आता गाळून घेऊ आपण. हा चहा तुम्ही थंड करून पण पिऊ शकता आणि गरम पण चहा चांगला लागतो. थंड करून यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडे टाकून लेमन आईस टी पण करू शकता याचा. याप्रमाणे हा आपला खूप टेस्टी आणि हेल्दी lemon tea तयार झालेला आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.